सुरुवातीलाच बातमी आहे दिल्लीच्या राजकारणातून. स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी नवा खुलासा समोर आलाय. मारहाणीच्या नंतरचा व्हिडिओ हा चर्चेत आलाय. दरम्यान जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी समाज माध्यमात व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओचं समर्थन करत नाहीये, मात्र एक महिला खासदाराच्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय. तक्रारीच्या अनुषंगानं चर्चेत आलेल्या तपशिलाला आपल्या समोर आणतोय, मात्र याचा कुठलाही या व्हिडिओचं समर्थन जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी करत नाहीये. समाज माध्यमातील दाव्यानुसार हा व्हिडिओ स्वाती मालीवाल यांना तेरा मे रोजी झालेल्या मारहाणीच्या नंतरचा आहे. स्वाती मालीवाल यांनी मारहाणीच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर त्यांना केजरीवाल यांच्या बंगल्यातून हाकलून देण्याचा प्रयत्न झाला असं चित्रित या व्हिडिओत झालेलं दिसतंय. दरम्यान मारहाणीनंतर काय घडलंय पाहूयात.
आप unparliamentary language
I will not, I will not, I will do it, I will do it. आज मैं इन लोगों को सबको बताऊं।
हाँ बता देना वो बात, वो आपका हेडेक है।
हाँ बिल्कुल, आप मेरे को डी सी पी से बात कराइए अभी अभी के अभी।
प्लीज प्लीज अभी करा रहे हैं, आप आइए,
मैं मैं एस एच ओ
आप उधर आ जाओ,
आप आइए ना।
नहीं, मैं S H O civil line से बात करूंगी पहले, उसके बाद नहीं, अब यही होगा, यही होगा और जो करना है करो।
नहीं नहीं, हम यहाँ नहीं कर सकते हम बात,
और तुम्हारी भी नौकरी खाऊंगी अगर मेरे को टच करा तो। इसकी दो, हाँ तो इसलिए कह रही हूँ ना, मैंने अभी वन वन टू पे कॉल कर दिया, let the police का, उसके बाद मैं बात करूंगी।
तो तभी तो कह रहे हैं हम हम हम्बली रिक्वेस्ट कर रहे हैं। तो पुलिस भी तो बाहर ही आएगी, वो यहां तक नहीं आएगी ना।
नहीं कुछ नहीं होता, अब अंदर ही आएगी, जो होगा अब तमाशा होगा ना।
Please please come with me please.
आ जाओ मैडम बाहर चलो।
इस ये उठा के फेंक ना, उठा के फेंक,
Hello ma'am, please ma'am request करें आपसे।
अरे हम तो रिक्वेस्ट कर रहे हैं, आप पढ़े लिखे लोग हैं, आपके साथ ऐसा थोड़ा करेंगे।
फेंक दे, फेंक दे, आज फेंक दो, आज मैं देखती हूँ। हम पढ़े लिखे हैं, ये गंजा साला,
नहीं
मैम
ऐसी
नहीं लो
मैम प्लीज प्लीज आप ऐसे ना बोलें,
लैंग्वेज यूज मत करो।
मैडम, नहीं
आप ऐसे ना बोलें, क्योंकि आपसे भी ऐसे
just because your C C T V camera.
No, आप
कोई नहीं बोलेगा, प्लीज ऐसे ना बोलें।
I will not, I will not, I will do it, I will do it.
unparliamentary language.
आज मैं इन लोगों को।
दरम्यान आपच्या खासदार स्वाती मालीवाल यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत सांगितलेला तपशील अधिकच धक्कादायक आहे, पाहूयात. घटना घडली तेव्हा माझी मासिक पाळी सुरू होती. मी विभवला नीट वाग अशी वारंवार विनंती करत होते असं स्वाती मालीवाल यांनी म्हटलंय. विभव माझ्याशी अत्यंत उद्धटपणे वागला असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. विभवनं शर्ट खेचला, माझी दोन बटणे उघडी झाल्यानं माझी स्थिती लाजीरवाणी झाली असं स्वाती मालीवाल यांनी म्हटलंय. पोलीस तक्रारीत त्यांनी हे म्हटलंय. त्यानंतर मला जिवंत मारण्याची विभव सतत धमकी देत राहिला. तर आपच्या राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल यांनी पोलीस तक्रारीमध्ये हा मजकूर दिलेला आहे अशी तक्रार केली आहे. तर स्वाती मालीवाल यांनी पोलीस तक्रारीत काय म्हटलंय पाहूया. घटना घडली तेव्हा माझी मासिक पाळी सुरू होती असं स्वाती मालीवाल यांनी म्हटलंय. मी विभवला नीट वाग अशी वारंवार विनंती करत होते. विभव माझ्याशी अत्यंत उद्धटपणे वागला.
विभवनं शर्ट खेचला असं सुद्धा स्वाती मालीवाल यांनी म्हटलंय. माझी दोन बटणं उघडी झाल्यानं माझी स्थिती लाजीरवाणी झाली. त्यानंतर मला जिवंत मारण्याची विभव सतत धमकी देत राहिला असं सुद्धा स्वाती मालीवाल यांनी तक्रारीत म्हटलंय.